माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
असं हवामान खात्याची जी माहिती आहे ती माहिती चांगली आहे. म्हणजे जरी उशीर झाला तरी चिंता करायचं कारण नाही असा त्यांचा निष्कर्ष. आणि अलीकडचा अनुभव ते जे सांगतात त्याच्यात वास्तवता खूप आहे.
एकूणच काल राष्ट्रवादीचं अधिवेशन पार पडलं, त्यात प्रदेशाध्यक्ष नवीन नेमण्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि काही नावं सुद्धा समोर येत आहेत, कधी मिळेल?
असं त्यांनी स्वतः सुचवले की मी 8 वर्ष जबाबदारी सांभाळतो, नव्या पिढीला प्रोत्साहित करा, हे त्यांनी सांगितलं. तर बघूया, बाकीच्यांची चर्चा करू.
सर, राज्यात HTBT कॉटनला बंदी आहे राज्यात. HTBT कॉटनला बंदी आहे राज्यामध्ये आणि शेतकरी परवानगी मागतात HTBT cotton.
नाही, असं आहे की ट्रान्सजेनिक कॉटन याला सुप्रीम कोर्टाने बंदी घातली. मी शेतीमंत्री होतो त्यावेळी हा निकाल झाला. दुर्दैवानं आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टाने आमच्या विरुद्ध म्हणजे भारत सरकारच्या विरुद्ध निर्णय दिला. तो निर्णय ते बदलायला तयार नाही, त्यामुळे आता अडचणी आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.